माथेरान दुर्घटनेतील तिघांचेही मृतदेह बाहेर काढण्यात अखेर यश आलंय. सह्याद्री रेस्क्यू टीम आणि हेल्प फाउंडेशनची ही शोध मोहीम आहे. माथेरानमधील शार्लॉट इथल्या तलावात बुडालेल्या तिघांचेही मृतदेह बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. सह्याद्री रेस्क्यू टीम आणि हेल्प फाउंडेशन यांनी पोलिसांच्या सहकार्यानं रात्री उशिरापर्यंत शोध मोहीम राबवली. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांच्याकडून. अजेश, माथेरान दुर्घटनेतील तिघांचेही मृतदेह बाहेर काढण्यात यश आलंय, काय अधिक अपडेट?
अंकिता, खरं आहे, आता पावसाला सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे मुंबई आणि पुण्यातील मोठे संख्येने पर्यटक जे आहेत ते रायगडच्या विविध भागात फिरण्यासाठी येत असतात. नवी मुंबईतील दहा जण काल रविवारी माथेरान या ठिकाणी फिरण्यासाठी आलेले होते आणि माथेरानमधील शार्लॉट या तलावामध्ये दहा जण पोहण्यासाठी उतरले, मात्र पाण्याचा अंदाज न आल्याने हे तिघे जण जे आहेत ते पाण्यामध्ये बुडाले होते. सह्याद्री रेस्क्यू टीम आणि हेल्प फाउंडेशन आणि पोलिसांच्या मदतीने या तिघांचा शोध जो आहे तो जवळपास पाच ते सात तासापासून सुरू होता आणि अखेर या तिघांचाही मृतदेह बाहेर काढण्यात या बचाव पथकाला यश आलेलं आहे. फिरोज शेख असं मृत तरुणाचं नाव आहे, तर सुमित चव्हाण आणि आर्यन अशा या तीन मृत तरुणांचे नाव आहेत आणि या तिघांचेही मृतदेह जे आहेत ते माथेरानच्या सरकारी रुग्णालयात ठेवण्यात आलेले आहेत. अनेक वेळा जे आहेत त्या अशा मोठ्या दुर्घटना ज्या आहेत त्या पावसाळी पर्यटकां अतिउत्साही पर्यटक आहेत त्यांच्यामुळे होत असतात. त्यामुळे आता लवकरात लवकर या पर्यटकांवर बंदी जिल्हा अधिकारी यांच्या मार्फत लावण्यात येते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
निश्चित त्या संदर्भातले अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद अजेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.